गुढीपाडवा हिंदू नववर्षाच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून शांतपणे निघून या कंगाल सुद्धा बनेल धनवान. इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाही. जन्मोजन्मीची गरिबी दूर होईल. विश्वास नसल्यास प्रत्यक्ष करून बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. स्वतः रावणाने सांगितले आहे की जर आपण योग्य वेळी, योग्य मुहूर्तावर, योग्य क्रियेप्रमाणे गुढीपाडवा नवीन वर्षाच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून आलात तर आपली गरिबी, दुःख, त्रास सर्व काही समाप्त होतील. जन्मोजन्मीची गरिबी तात्काळ दूर होईल. आपले नशीब सातव्या आकाशावर जाईल. जिथे जाल तिथे संपत्ती तुमच्या मागे येईल. तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यासच लाभ मिळू शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर आज तुम्ही हा व्हिडिओ मध्येच मध्येच पाहिला, तोडून पाहिला तर नवीन वर्षामध्ये तुम्हाला कधीच यश मिळणार नाही आणि तुम्ही संपूर्ण वर्षभर त्रस्त राहाल. भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी झाडे सांगणार आहोत ज्यांना फक्त स्पर्श केल्याने तुमची गरिबी दूर होईल आणि माता लक्ष्मीची अशी कृपा तुमच्यावर होईल की नवीन वर्षात तुम्ही धनवान व्हाल. जर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी मी सांगत असलेली झाडं ती फक्त स्पर्श केली तरी तुमची गरिबी दूर होईल. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला मित्रांनो, तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तुमचे जीवन बदललं नाही तर मला सांगा. तर चला जाणून घेऊया की कोणती अशी झाडं आहेत ज्यांना नवीन वर्षात स्पर्श करून यावं लागतं. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, हिंदू संस्कृतीमध्ये अनेक प्रकारच्या पौराणिक मान्यतांना महत्त्व दिलं गेलं आहे. अनेक अशा झाडा झुडपांना देववृक्ष म्हटलं गेलं आहे आणि ते अत्यंत शुभ मानले गेले आहे. निसर्गात असलेली अनेक अशी झाडं झुडपं आहेत जी आपल्या जीवनात चालू असलेल्या अडचणी दूर करतात. विशेष गोष्ट अशी की झाडा झुडपांची केवळ लोक पूजा करत नाही तर औषध म्हणूनही त्यांचा वापर करतात. ही अनेक प्रकारच्या आजारांवर उपचार करतात आणि वेद पुराणांमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या झाडा झुडपांचा उल्लेख आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात देवी माता राणीचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहे, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीचे स्वरूप म्हटलं गेलं आहे. तर आज मी तुम्हाला अशा वृक्षांबद्दल सांगणार आहे ज्यांना गुढीपाडवा हिंदू नववर्षाच्या दिवशी स्पर्श करणं अत्यंत शुभकारक मानलं गेलं आहे.
नवीन वर्षात यांना स्पर्श केल्याने शत्रुदोष, कर्ज दोष, गरिबी दोष सगळं काही समाप्त होतं. नवीन वर्ष गुढीपाडवाच्या पावन सणात काही असे वृक्ष आहेत जे देववृक्ष म्हणवले गेले आहेत, देवी वृक्ष म्हणवले गेले आहे. हे देवींचे स्वरूप असतात, माता कालीचे स्वरूप असतात आणि आपल्या धर्मात झाडा झुडपांना देवी देवता मानून आपण त्यांची पूजा करतो आणि आपल्याला पूजा नक्कीच करायला हवी. सायन्स देखील म्हणतं की झाडे झुडपं माणसांना फुकट प्राणवायू पुरवतात. झाडा झुडपं आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपल्याकडील कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टी त्या स्वतःमध्ये शोषून घेतात आणि आपल्याला तेज प्रदान करतात. झाडा झुडपं स्वतः तीव्र उन्हात तापतात, पण माणसांना शीतल सावली देतात. आणि नवीन कार्याच्या वेळी काही अशी झाडा झुडपं आपल्या धर्मशास्त्रात सांगितली गेली आहे ज्यांना स्पर्श केल्याने व्यक्तीचं बंद नशीब उघडतं, व्यक्तीचं सौभाग्य चमकू लागतं. आपल्या शास्त्रांमध्ये झाडा झुडपांना अत्यंत गुणकारी म्हटलं आहे, कारण त्यामध्ये साक्षात देवता असतात. अनेक आजारांवरचा उपचार झाडा झुडपांमध्येच दडलेला आहे. झाडा झुडपांमध्ये अनेक औषधी वनस्पती आढळतात. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्वतः म्हटलं आहे की वृक्षांमध्ये मी पिंपळाचं झाड आहे. पिंपळाच्या वृक्षाला वृक्षांचा राजा म्हटलं जातं, कारण पिंपळ वृक्षाचं आयुष्य सर्वाधिक असतं. सर्वात जास्त पिंपळ वृक्ष सर्वशक्तिमान असतो. पूजा पाठामध्ये याचं विशेष महत्त्व असतं. तर चला, आज मी तुम्हाला नवीन वर्षामध्ये स्पर्श कराव्याच्या वृक्षांबद्दल सांगतो. तर कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहा. मित्रांनो, आपल्या धर्मशास्त्रांमध्ये अनेक असे वृक्ष आहेत जे कल्याणकारी असतात, मंगलकारी असतात. जर या वृक्षाला तुम्ही स्पर्श केला तर तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी, सर्व प्रकारचे कष्ट हे सर्व समाप्त होतात. विशेषतः गुढीपाडवा हिंदू नववर्षाच्या दिवशी याचा प्रभाव अनेक लाख पटींनी जास्त असतो, कारण या वेळी जे अचेतन असतं ते देखील चेतनायुक्त होतं. म्हणजेच यावेळी शक्ती आपल्या पृथ्वी लोकात उतरते. म्हणून जितकी झाडं झुडपं आहेत, जीवजंतू आहे, स्थावर जंगम सर्व प्रकारच्या गोष्टी या सगळ्यांमध्ये प्राण येतो, सर्वांमध्ये शक्ती निहित होते, जागृत होते. त्यामुळे यावेळी कोणीही व्यक्ती झाडांजवळ जाऊन स्पर्श करतो, विशेषतः जे देवी स्वरूप झाडं आहे, तुम्ही जाऊन त्यांना स्पर्श करता तर तुमच्या जीवनातील अडचणी, दुःख, वेदना, कष्ट, आजार, व्याधी, भांडणं, जीवनातील मोठमोठ्या समस्या सर्व समाप्त होतात.
कालसर्प दोष, मंगळ दोष, शनी दोष, राहू दोष लगेचच आपला प्रभाव दाखवतात आणि सर्व दोष नाहीसे होतात. मित्रांनो, आज मी तुम्हाला 3 वनस्पतींबद्दल सांगणार आहे. ही तिन्ही वनस्पती देववृक्ष म्हणून ओळखली जातात. व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. जर आजचा व्हिडिओ चुकवला तर संपूर्ण आयुष्य तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. कारण हिंदू नववर्ष हा एक असा सण आहे, एक असा काळ असतो की तुम्हाला दीर्घ पूजा पाठ करण्याची गरज नाही, तर फक्त 9 दिवसांतच तुम्ही तुमची समस्या, तुमची गरिबी स्वतःच्या डोळ्यांनी नाहीशी होताना पाहू शकता. मी ज्या देववृक्षाबद्दल सांगत आहे हे सगळे वृक्ष तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास सहज मिळतील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढील माहिती सांगण्यापूर्वी जर अजूनही कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिलं नसेल तर जय माता लक्ष्मी नक्की लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिता तेव्हा आम्हाला खूप छान वाटतं आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करता तेव्हा आमचं मनोबल वाढतं, ज्यामुळे आम्ही आणखी चांगली माहिती तुमच्यासाठी घेऊन येतो. म्हणून व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. कोणते असे 3 वृक्ष आहेत ज्यांना आपण नवीन वर्षाच्या दिवशी स्पर्श करून यायला हवं. एक विशेष गोष्ट सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो, हिंदू नववर्षात जितकं शक्य असेल तितकी देववृक्षांची पूजा अवश्य करा. मित्रांनो, देववृक्षात अनेक प्रकारची वृक्ष असतात. चला मी तुम्हाला सांगतो की कोणत्या वृक्षाला स्पर्श केल्याने आपली गरिबी नाहीशी होते. पहिला जो वृक्ष आहे तो बेलाचा वृक्ष. जो बेलाचा वृक्ष आहे तो माता पार्वतीच्या घामापासून उत्पन्न झालेला आहे. स्कंद पुराणानुसार जी माता पार्वती आहे त्या देवी स्वरूप आहे, म्हणजेच त्या नवदुर्गेच्या स्वरूपात आहे. तर स्कंद पुराणाच्या कथेमध्ये म्हटलं आहे, जो बेलाचा वृक्ष आहे तो माता पार्वतीच्या घामापासून उत्पन्न झालेला आहे. याच्या फांदीत पार्वती, मुळात ब्रह्मा, खोडात विष्णू आणि संपूर्ण भागांमध्ये भगवान शंकर वास करतात. संध्याकाळच्या वेळी शिवमंदिराजवळ किंवा नवदुर्गा मंदिराजवळ असलेल्या बेलवृक्षाखाली तुपाचा दिवा लावल्यानं व्यक्ती धनवान, गुणवान आणि पराक्रमी बनतो. व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या मनोरथांची पूर्तता होते. मित्रांनो, मी दुसऱ्या वनस्पतीबद्दल सांगणार आहे, ती वनस्पतीसुद्धा जाणून घ्या. मी ज्या दुसऱ्या वनस्पतीबद्दल सांगतो आहे ती म्हणजे शमीचा वृक्ष. शमीच्या वृक्षाला जगदंबेचं स्वरूप मानलं जातं.
जे शमीचे वृक्ष आहेत ते स्वतः जगदंबेचं स्वरूप आहेत. यावर स्वतः माता जगदंबा साक्षात वास करत असतात. आणि कोणीही व्यक्ती जर संध्याकाळच्या वेळी गुढीपाडवा नवीन वर्षाच्या दिवशी याच्या खाली धूप दीप लावतो, धूर दाखवतो, तर त्याच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात. शमीच्या मुळात सिंदूर घातल्याने व्यक्तीला आरोग्याची प्राप्ती होते. जे लोक दीर्घकाळापासून आजारी आहेत, अशा व्यक्तींच्या जे घरातील सदस्य आहेत, ते लोक जे आजारी आहेत त्यांच्या शरीरावर 7 वेळा सिंदूर फिरवून शमीच्या मुळाशी अर्पण करू शकतात. त्यामुळे त्यांचे रोग लवकर बरे होतील. जे लोक अनेक दिवसांपासून आजारी आहेत किंवा तुम्ही आजारांपासून वाचू इच्छिता, निरोगी राहू इच्छिता, तर याच्या मुळात सिंदूर नक्की टाका. मनोकामना पूर्ती करण्यासाठी मी एक मंत्र सांगत आहे. हा मंत्र बोलताना शमीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. हा मंत्र बोलताना शमीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. तुम्ही लगेच नवीन वर्षाच्या वेळी याचा परिणाम पहा. जसं तुमची जी मनोकामना आहे तिची पूर्ती होईल. तुमची जी दरिद्रता आहे ती दरिद्रता समाप्त होईल. तर मंत्र कोणता आहे? तर तुम्हाला बोलायचं आहे, मम मनोर्थे पूर्यंता मम दरिद्रनाश. हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. हा मंत्र बोलताना शमीच्या वृक्षाला स्पर्श करायचा आहे. सर्व प्रकारच्या तुमच्या मनोर्थांची पूर्ती होईल. तुमची जी दरिद्रता आहे ती दरिद्रता समाप्त होईल. तुम्हाला स्पर्श करताना बोलायचं आहे. मित्रांनो, तिसऱ्या क्रमांकावर ज्या वृक्षाबद्दल मी सांगत आहे, मित्रांनो, या वृक्षाला देववृक्ष सुद्धा म्हणतात. जो तिसरा वृक्ष आहे तो म्हणजे परिजात वृक्ष. पारिजात वृक्ष समुद्र मंथनातून उत्पन्न झाला होता आणि तो देवराज इंद्राच्या नंदनवनात स्थापित करण्यात आला होता. परिजात वृक्ष भगवान श्रीकृष्णांनी मानव कल्याणासाठी पृथ्वी लोकावर आणला होता. जो पारिजात वृक्ष आहे त्यालाही लक्ष्मीचे स्वरूप मानले गेले आहे, कारण माता लक्ष्मी सुद्धा समुद्रातून उत्पन्न झाल्या आहे आणि परिजात वृक्ष सुद्धा समुद्रातून उत्पन्न झाला आहे. म्हणून हे माता लक्ष्मीची बहीण म्हणून ओळखली जाते. तर असं मानलं जातं की कोणीही मनुष्य त्याच्या शरीरात कितीही थकवा असो, कितीही वेदना असो, व्रताच्या काळात जर तुमच्या शरीरात थकवा आहे, वेदना आहे, तर पारिजात वृक्षाला संध्याकाळी स्पर्श करून नक्की या. तुम्हाला हवं असेल तर गुढीपाडव्याच्या कोणत्याही वेळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी जाऊन या वृक्षाला स्पर्श करू शकता. या वृक्षाला स्पर्श करताच लगेचच शरीरातील वेदना, थकवा, सुस्ती, अशक्तपणा हे सर्व नाहीसे होतात.
या वृक्षाच्या खाली जर नवीन वर्षात तुपाचा दिवा लावला गेला आणि याच्या मुळात चिमूटभर सिंदूर टाकला गेला तर सर्व प्रकारच्या मनोकामनांची पूर्ती होते. पण तुम्ही प्रार्थना नक्की करा की हे परिजात वृक्ष आपण देवी स्वरूप म्हणवले जाता, आपण आमच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करा. गृहदोष आहे, पितृदोष आहे, लक्ष्मी दोष आहे, हे सर्व आपण समाप्त करा. लक्ष्मी स्वतः तुमची बहीण आहे. माता लक्ष्मी आमच्या जीवनात प्रवेश करोत, अशा प्रकारे आपण आम्हाला आशीर्वाद द्या. अशा प्रकारे तुम्ही त्यांच्याशी मनोकामना बोलू शकता, मनोकामना बोलू शकता. हे लक्ष्मीची बहीण म्हणवले गेले आहे कारण समुद्र मंथनातून हे उत्पन्न झाले आहे. तर जर तुम्हीही लवकरच धनवान व्हायचं स्वप्न पाहत असाल, तुमच्या जीवनात काही इच्छा आहे, काही इच्छा अपूर्ण राहिली आहे, तर आम्ही तीन वृक्षांविषयी सांगितले आहे. हे तीन वृक्ष नवीन वर्षात तुम्ही स्पर्श करू शकता. आणि जर एखाद्या व्यक्तीने ही तिन्ही वृक्ष स्पर्श केली, लक्षपूर्वक ऐका, जर तिन्ही वृक्ष स्पर्श केली तर अशा व्यक्तीचे कार्य होईल, अशा व्यक्तीची मनोकामना पूर्ण होईल आणि जगातली कोणतीही शक्ती त्याला थांबवू शकणार नाही. मनोकामना पूर्ती करण्यासाठी, कार्यात प्रगती मिळवण्यासाठी, आपले नशीब उजळवण्यासाठी, झोपलेले भाग्य जागवण्यासाठी गुढीपाडवा नवीन वर्षात हे उपाय नक्की करा. मित्रांनो, हे उपाय म्हणजे सोन्याहून पिवळ ठरेल, हे तुमचं जीवन घडवून टाकेल, तुमच्या जीवनातील अडचणी दूर करून टाकेल. चला भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया पुढच्या वनस्पतीबद्दल. आवळा, तुळस आणि केळ्याच्या झाडांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास मानला जातो. खरं तर तुळशीच्या झाडाजवळ रोज दिवा लावायला हवा, तरच आवळ्याची पूजा एकादशीला केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. आणि केळ्याच्या झाडाची पूजा प्रत्येक गुरुवारी केली जाते. प्रत्येक गुरुवारी केळ्याच्या झाडावर हळद मिसळलेलं पाणी अर्पण केल्याने तुम्हाला खूप सुखांची प्राप्ती होते. पुढचा झाड आहे कदंबाचं झाड. कदंबाच्या झाडावर माता लक्ष्मीचा वास मानला जातो. अशी मान्यता आहे की कदंबाच्या झाडाखाली बसून यज्ञ केल्याने माता लक्ष्मीजींची विशेष कृपा प्राप्त होते आणि कुटुंबात आनंदाचं आगमन होतं. दूर्वा अस म्हणतात. दूर्वा गणपती बाप्पाला सर्वात जास्त प्रिय असतं. प्रत्येक बुधवार हळद लावून दूर्वा गवत गणेशजींना अर्पण केल्याने तुमच्या कामात येणाऱ्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर होतात आणि तुम्हाला शुभ लाभाची प्राप्ती होते.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल, तुम्हाला माता लक्ष्मीच प्रेम, आपुलकी, आशीर्वाद मिळवायचा असेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे पुढची येणारी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.